महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण काही दिवसांपूर्वी मागे घेतलं. यानंतर आता ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके मनोज जरांगेंच्या अंतरवाली सराटी गावाच्या वेशीवर उपोषणाला बसले आहेत. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या वादात आता Gunratn सदावर्तेंनी उडी घेतली आहे. Gunratn sadavarte यांनी शरद पवारांचं नाव घेऊन मनोज जरांगेंवर घणाघाती टीका केली आहे. जरांगे एका व्यवस्थेच्या चष्म्यातून बघतायत. जरांगेंची मागणी असंवैधानिक आहे. त्याने मर्यादेत बोललं पाहिजे. इतरांनी आंदोलनं करावी नाहीत याचे धडे त्यांनी शिकवू नये. जरांगे कुठला मालक आहे का? आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर जात नाही आणि मराठा मागास ठरत नाही. सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला मागास ठरवायला नकार दिलाय, असं सदावर्ते म्हणाले. शरद पवारांकडून असे लाडू अनेकांनी खाल्लेत. जरांगे शरद पवारांचे लाडू तोंडात ठेवून बोलतायत. भुजबळांच्या अभ्यासा एवढं जरांगे एका तिळाची उंची तरी गाठू शकतो का? जरांगेला चॅलेंज देतो, तुझं मेकॅनिकल फिडिंगचं बोलणं एके ठिकाणी थांबेल. सासरवाडीतल्या ठेप्यातच तुला थांबायचं आहे. बाहेरचे मराठा बंधू कंटाळलेत, अशी टीका सदावर्तेंनी केली आहे. त्यामुळे याला आता जरांगे काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
तुला सांगतो जरांगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या सांगण्यावरून त्याचं मी स्टेटमेंट पाहिलंय. मी एक स्टेटमेंट मध्ये तो मुख्यमंत्री होण्याची भाषा करतो. मला त्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री होण्यासाठी एका जातीचं एका धर्माचं नेतृत्व करून माणसं नग-, आजकाल ग्रामपंचायतीचे सदस्य सुद्धा होऊ शकत नाहीत. माझं तर म्हणणं आहे की जरांगे जात म्हणून ग्रामपंचायतीला माणूस निवडून येत नसतंय आणि शरद पवारांकडून असे लाडू अनेकांनी खाल्लेले असतात. त्याच्यामुळं जरांगे जे काही बोलत आहे ते शरद पवारांचे लाडू तोंडात ठेवून बोलत आहे आणि शरद पवारांचा चेंडू सारखं ते काम करत आहे. इधर घुमो उधर घुमो, या नेत्यांवर टीका त्या नेत्यांवर. मला सांगा, भुजबळांच्या कर्तृत्वाचं, भुजबळांच्या अभ्यासाचं जरांगे एका तिळा एवढी तरी उंची गाठू शकते का ज्ञानाच्या बाबतीमध्ये? त्याच्यामुळे जरांगेची भाषा ही व्यवस्थेशी संबंधित आहे आणि मी द-, जरांगेला चॅलेंज देतो, जरांगे हे तुझं जे काही चाललेलं आहे मेकॅनिकल म्हणजे तुझ्या फिडिंगवर बोलणं, हे मेकॅनिकल फिडिंगवरलं बोलणं सुद्धा एका ठिकाणी थांबेल. आणि आता म्हणून तुला माहित आहे सरा, तिच्या जिथे ज्या सासरवाडीत काय मला माहिती नाही, लोक म्हणतात सासरवाडीतला तुझा जो ठेपा आहे त्याच ठेप्यात आता तुला थांबायचंय. बाहेर तुला माझे मराठा भाऊ तुझ्यामुळे कंटाळलेत. आज माझे मराठा भाऊ शेतीच्या प्रश्नावर बोलतायत, आज माझे मराठा भाऊ कांद्याच्या प्रश्नावर बोलतायत. जरांगेच्या सोबत आता कुणी नाही, म्हणून Jarange sit down, sit down in Antarwali Sarati.